नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी आपल्याला धाबा स्टाईल सिमला मिरची आणि बटाट्याची मिक्स भाजी करून दाखवणार आहे. एकदा आम्ही प्रवासाला जाताना धाब्यावर भाजी खाल्ली आणि ती इतकी टेस्टी लागली, तर तीच भाजी मी आज तुमच्याला तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आधी पॅनमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकायचे आहे. आता तेल आपले गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाल्यास त्यात एक छोटा चम्मच मोहरी, एक छोटा चम्मच जिरं टाकायचे, एक छोटा चम्मच हिंग टाकायचे आणि एक कांदा आपल्याला त्यात बारीक चिरून टाकायचा आहे. आता कांदा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा. आता त्यात आपल्याला दोन बटाट्याचे काप याप्रमाणे उभे करून टाकायचे, उभे काप करून टाकायचे. आमच्या घरी मुलांना आवडत नाही सिमला मिरचीची भाजी, पण ही पद्धत करून मी केली की खूप आवडीने खातात. तर आपली करण्याची पद्धत जर चांगली असेल किंवा थोडी वेगळी चव लागली की मुलं खातात आवडीने, न आवडणारी भाजी खातात. आता याला बटाट्याला एक वाफ काढून घ्यायची. तर एक वाफ काढून थोडे बटाटे मी शिजवून घेतले, अर्धे कच्चे, कारण बटाटे लवकर शिजत नाही म्हणून बटाटे आधी थोडे शिजवून घेतले मी. आणि त्यातच मी दोन मोठ्या हिरवी मिरची, सिमला मिरचीचे काप त्यात याचप्रमाणे उभे काप करून टाकले. आणि आता दोन्ही भाज्या तेलावर थोड्या फ्राय करून घ्यायच्या आणि परत एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता बटाटे आणि सिमला मिरची बऱ्यापैकी शिजलेले आहेत.
आता यात आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची, एक छोटा चम्मच धने पावडर टाकायचे, एक छोटा चमचा जिरे पावडर टाकायचं, एक छोटा चम्मच किचन किंग मसाला टाकायचा आणि एक ते दीड चम्मच लाल मिर्च पावडर टाकायचं. आणि कसुरी मेथी इथे थोडी टाकायची आपल्याला, याप्रमाणे हाताने चोळून कसुरी मेथी टाकायची. साधारण एक टेबलस्पून आपण टाकायची कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे सगळे मसाले. लहान मुलांना जर तुम्ही टिफिनला दिली ही भाजी तर मुलं खूप आवडीने खातील, इतकी छान होते ही भाजी. आता त्यातच एक टमाटरचे काप टाकायचे, थोडं लालसर असं टमाटर घ्यायचं आणि आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता भाजी शिजली आपली की त्यात थोडं किसलेलं आलं टाकायचं आपल्याला. भाजी शिजल्यानंतर टाकायचं म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. परत दोन मिनिट ही भाजी वाफवून घ्यायची आणि गरम गरम भाजी सर्व करायची. वरून आपण कोथिंबीर टाकून भाजी गार्निश करायची. तर इतकी छान ही भाजी तुम्ही होते, तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.